भोमाच्या मला पैसर घराकडे मेळपास आलेले त्यांना हा हर आपले जवळपास एक सत्तरीक जण तरी आले सगळे जण सत्तरीक जण आले त्यांना कंप्लिटली प्रेझेंटेशन दिले माझ्या डब्ल्यू डी डिपार्टमेंटात प्रेझेंटेशन दिल्या उपरात सगळे एक्सप्लेन केले एक म्हणजे देवळातो यदो सुद्धा कुडको वचना एक वेगवेगळ्या चुकीचा समज त्यांच्या तकलेत असता तरी ते त्यांना एक्सप्लेन केले ते त्यांना पटले बी दुसरी गजा त्यांच्या तकले असल्या साठ मिटरचा रस्ता करता म्हणून बट आम्ही साठ मीटरचा रस्त्या करिना तो कोणीतरी त्यांच्या तकडे को तक गैरसमज लागतो आम्ही फक्त थंसर पंचवीस मिटरचा रस्त्या करतात तिसरी गजा त्यांची एका देळाकडल्या दुसऱ्या देवळाकडे वचपातू काय प्रॉब्लेम जायना घरां वयता म्हणजे त्यांची साठ म्हणजे जवळपास घरां चाळीशी घरांच्या तकलेन असतो फक्त वयता भेटरली चार घरां ओके चार घरां भीतरले चारू ओनर थंसर असे दोन म्हणजे एकट्याचे दुकान आणि घर नव्याण्णव स्वेअरिटरांचा हो आणि एकशे वीस स्क्वेरमीटर उरलेले दोन त्या चारू जणांना आम्ही वेगळे चार प्लॉट देतात आणि वेगळी चार त्यांची बांधपा खात्ही पैसे देतात आणि उरता उरले ल्हान गाडे थंस जे एक्वायर केलेल्या प्रॉपर्टी रस्त्याक ते असतात म्हणजे ते गाडे खाडे म्हणजे ते रस्त्याक तेकोन त्यांच्या देवळाकडेच जर जाल्यार देवळा देवळाकडे गाडे घालत्याचे आम्ही प्रोव्हिजनही देतात त्याची लोकांनी समजून जाय थंसर इन फ्युचर केसं ॲक्सिडंट जाऊचो ना कारण प्रोसेस आता कंप्लीट जायत येता दोन हजार सातातल्या चालू आशिलो नॅशनल हायवेचं प्रोसेस नवीन प्रोसेस जाऊ म्हणजे बरं कठीण हा बट तरी सुद्धा त्यांच्या झालं की दुसरं आणि एक प्रोपोजल तो खूप वडा प्रपोजल इकोजी खाजन लॅन आणि हे सगळे आशिले पण त्यांना हा एक गजाल सांगलं फाल्या आमच्या प्रॅक्टिकली इंजिनियर सायटीर वयता वेगा तुम्ही कॉपरेट करत ते त्यांना थंसर मार्किंग करून दाखयतले मार्किंग करून त्यांची प्रॉपर्टी येता काय ना ते कळतले त्यांच्यानी बरवून मागला आम्ही दिता दिवळही कसलाच भाग वतना ही चार घरं सोडला त्याच्या पलीकडे आम्ही कायच वचना उरलेली घरां जी बेस्ती मार्किंग त्यांचे कन्फ्युजन आहात की सर्वे नंबर तो दाखला म्हणजे त्या सर्वेची सगळी दिसतं हे जे थोडे कोण जे हा पण ते चुकीचा सांगता पण तांकां विषय बरेंच पटल्या ओके हांवें जे सांगला ते त्यांना सगळ्यात पटला माझा अंदाज हा एकदा मार्किंग केल्या उपरांत इश्यू जो तो रिझॉल्व जातो इन द इंटरेस्ट ऑफ त्यांचे देवूळ जात्रा उत्सव जे करपा खातीर वयल्यान आणि खूप मोठ्या प्रॉब्लेम वती त्यांची एक तळी आह ती आम्ही तीस लाख आणि थर्टी लॅक्स रुपीज ऍडिशनल म्हणून ती ब्युटीफाय करून दिला दिसता त्यांच्यानी या विषयाचे सरकारा बरोबर कॉपरेट करप गरजेचे असं ते करतले असं माझा विश्वास आहे आमचे इंजिनियर थंय गेल्या उपरांत मार्किंग करून गेल्या उपरांत परत एकदा ते मेटे आणि दुसरी रिझॉल् कोणी नागदर्ची नावा जी गॅजेटाचे येल्या ते फक्त सर्वे नंबर थेंसर असतात ओके पार्टीशन ना म्हणून आयल्या कारण एक सर्वे नंबरान जर भितरले बातसशो कुडको सुद्धा जर वयता पन्नास मीटर जाल्यार त्या सर्वे नंबरातली सगळीं घरां येता आम्ही त्यांच्यानी जे मागला पण उरलेल्या चाळीस घर त्यांना बरोवन दिवपाक तयार आला त्यांचे घर एकटी वेचे ना